नमस्कार. एक छोटासा प्रयागराजमधला व्हिडिओ मला तुम्हाला दाखवायचा आहे आणि तो व्हिडिओ बघून तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे की प्रयागराजला यायचं आहे की नाही याचा. मला खूप जण माझ्या फेसबुक आणि यूट्यूब लाईव्ह नंतर फोन करून विचारतायत की आम्ही काय करावं. मुळात महाराष्ट्रातून येणाऱ्या लोकांसाठी जबलपूरलाच किंवा त्याच्या पुढे रिवाजवळ अडवण्याची व्यवस्था करून ठेवली आहे. साधारण 6 तास, 7 तास, 8 तास तुम्ही तिथे अडकून पडाल, ते आपण लाईव्हमध्ये बघितलेलं आहे. पुढे आलातच चुकून समजा, म्हणजे कोणी म्हणेल की माझी व्यवस्था झालेली आहे, राहायची व्यवस्था झालेली आहे, मग जायला काय हरकत आहे. तर सांगतो, माझीही राहायची जवळपास 2 ठिकाणी व्यवस्था झालेली होती. ज्यांच्याकडं राहत होतो तो माणूस मला रात्री 3 वाजेपर्यंत फोन करत होता, सर आ रहे, सर आ रहे. आणि मी त्यांना बस आधे घंटे के रास्ते पर, बस 45 मिनट के रास्ते पर हूँ, ऐसा बता रहा था. मग या सगळ्यामध्ये माझी ती 45 मिनिटं रात्रभर प्रवास करून सुद्धा कमी झालेली नाही आहेत, रात्रभर प्रवास करून सुद्धा. कारण प्रयागराजमध्ये मी घुसल्याबरोबर मला आतच जाता आलं नाही आहे, गाडी घेऊन आतच जाता आलं नाही, आणि जायचं तर मग पायी जायचं आहे. पायी जाताना जे दृश्य दिसलं ना ते मी तुम्हाला दाखवतो.
नमस्कार. कुंभमेळ्यात गर्दी असते का हा प्रश्न बरेच जण विचारत असतात आणि एवढी गर्दी असते नसते असं बोलत असतात. चला, ही माणसांची रांग बघा. साधारणतः एका रांगेत एका रस्त्यावर 8-9 लोक जात आहेत. आता मी तुम्हाला टाइम लावून दाखवतोय, सेकंदानुसार आपण बघूया किती लोक जात असतील. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10. हा, हर हर महादेव. 10 सेकंदात 10 रांगा तुमच्या समोरून जात आहेत, म्हणजे साधारणतः 80 लोक 10 सेकंदात जात आहेत. हा 6 पट हिशोब घातला तर 8 संग 48, 480 लोक एका मिनिटात या रस्त्याने जात आहेत. थोडं असं बघा, आणि पावल्यांना मी सांगतो की जरा उंचावून दाखवा कॅमेरा, म्हणजे काय गर्दी आहे तुमच्या लक्षात येईल. ही गर्दी द्वादशीची आहे, नेहमीच्या दिवसाची नाही आहे. याला ज्याला आपण म्हणतो ना काम करणं, काम म्हणजे काय गर्दी असते हे दाखवणं, ते ही असते गर्दी कुंभमेळ्याची. प्रयागराजचा सगळे रस्ते माणसांनी ओसंडून भरलेले आहेत, हे या कुंभमेळ्याचं वैशिष्ट्य आहे.
आपण अडकलो होतो गर्दीमध्ये आणि तिथे आपल्याला बराच काळ वाट बघावी लागली होती. त्यामुळं माणसांचा हा फ्लो, हा सगळा रांग, हा सगळा समुद्र, समुद्रच, यमुना नव्हे, गंगा नव्हे, माणसांचा हा समुद्र नदीत विसर्जित व्हायला चाललाय आहे ना. या कुंभमेळ्याची ही वेगळी गंमत.
पाहिलं? मग ह्या सगळ्या स्थितीमध्ये आपण प्रयागराजमध्ये कसं जायचं? जायचं का? गंगा स्नान करण्याचा, त्रिवेणी स्नान करण्याचा आनंद आपल्याला मिळू शकणार आहे का? तिथपर्यंत आपण पोहोचणार आहोत का? साधारणतः 15 किलोमीटर तरी तुम्हाला चालत जावं लागणार आहे. हे 15 किलोमीटरचं अंतर मी तुमच्या सुदैवाने तुमची गाडी प्रयागराजमध्ये जाऊ शकली तर. अजून एक सांगतो, प्रशासनाने प्रयागराजमध्ये गाडी न्यायला अडवलेलं नाही, पण प्रयागराजमध्ये गाडी जाऊ शकेल अशी स्थिती नाही. अक्षरशः रांगत रांगत जावं लागतं. दर मिनिटाला 1 किलोमीटर नव्हे, दर 10 मिनिटाला 1 किलोमीटर तुमची गाडी पुढे सरकू शकते. शकते म्हणतोय, it may be. आणि दुसरी गोष्ट अशी की अधूनमधून डाव्या उजव्या बाजूला रस्ता बंद केलेला असतो. मधल्या 2 दिवसामध्ये, म्हणजे याच्या आधी 4 दिवस जी लोकं जाऊन आली त्यांच्यासाठी सोपं होतं सगळं. पण जेव्हा प्रयागराजमध्ये गर्दी कमी झाली आहे हे कळलं, तेव्हा कमी झालेल्या गर्दीमुळं लोक यायला लागली आणि माझ्यासारखी इतकी आली, इतकी आली की प्रयागराज शहरात ती सामावून घेणं सर्वथा अशक्य आहे. आपण म्हणतो की रोज 25 लाख 30 लाख, मंडळी नाही, 80 लाख लोक रोज दर्शनाला येत आहेत आणि प्रयागराजची ही अवस्था होते आहे. त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे, येऊन रात्रभर प्रवास करणं. माझा अनुभव सांगू, माझा अनुभव असा आहे, मी 7 वाजता प्रयागराज शहरात घुसलो आणि सकाळी 7 वाजता मला बाहेर पडता आलं, निघावं लागलं 7 वाजता. 5 वाजता मी संगमस्थानाच्या जवळ गेलेलो होतो. 7 ते 5 असा 10 तास केवळ तिथपर्यंत जाण्याचा प्रवास मी करत होतो आणि मी येतोय, निवासाची व्यवस्था झाली तिथे येतोय असं सांगत होतो. मला व्यवस्था होऊन काही करता आलं नव्हतं, असून काही करता आलं नव्हतं. ज्यांचं नाही त्यांची अवस्था काय होईल. नशीब माझं, गाडीत खाद्यपदार्थांनी पाणी ठेवलेलं होतं म्हणून मी करू शकलो. अगदी वेळेच्या भाषेत सांगायचं असलं तर सकाळी 8 वाजता जबलपूरहून निघालेला मी प्रयागराजवरून 24 तास केवळ 3 मिनिटाच्या डुबकीसाठी प्रयागराजमध्ये जाऊ शकलो आणि तिथून बाहेर पडावं लागलं. 3 ते 4 मिनिट संगमस्थानावर थांबता आलं. शूट करणं लांबची गोष्ट आहे, खूप लांबची गोष्ट आहे. अहो तिथे कॅमेरा काढून तुम्हाला फिरवता येत नाही अशी त्या संगमस्थळाजवळची स्थिती आहे, त्या मेळ्याजवळची स्थिती आहे. त्यामुळं हे पुण्य कमवताना टप्प्याटप्प्याने कमवूयात, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि मी याला व्यवस्थेचा पराभव वगैरे म्हणत नाही आहे, जे काही म्हणायचं आहे ते पुढचा व्हिडिओ करून सांगतोय. नमस्कार.